MORSHI तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम विदर्भात नावलौकिक असलेल्या गुरुदेव नगरीच्या बाजूला असलेल्या निसर्ग वन पर्यटन केंद्र कोरोना महामारीत दिवसेंदिवस वाढत्या रुग्णांची संख्या पाहून वन विभागातर्फे गेल्या आठ महिन्यापासून निसर्ग वन पर्यटन केंद्र बंद करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यात कोरोनाची रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणावर कमी झाल्याने, कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचा धोका कमी झाल्याने राज्य सरकारतर्फे कोरोना नियमांचे पालन करून चार ऑक्टोबर पासून राज्यातील सर्व धार्मिक स्थळे सुरू होणार आहे. MORSHI येथील निसर्ग वन पर्यटन केंद्र हे सुमारे सत्तावीस एकरवर वनजमिनीवर वसलेले असून या ठिकाणी विविध प्रकारचे झाडे तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी झुले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पर्यटक भेटीसाठी येत असतात. निसर्ग वन पर्यटन केंद्र रविवार तीन ऑक्टोबर रोजी सुरू होणार असल्याची माहिती वरिष्ठांच्या आदेशानुसार निसर्ग वन पर्यटन केंद्राचे वनपाल विजय मापारे यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.